महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियमन 1961 अंतर्गत रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी निवडणूक विभाग तसेच प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडून सादर करण्यात आलेल्या आदेशाच्या आधारे राज्य शासनाच्या राजपत्रात ही रचना सोमवारी प्रसिद्ध झाली आहे. या प्रारूप आदेशाच्या प्रती जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा परिषद कार्यालयातील फलकावर तसेच जिल्ह्यातील सर्व तहसीलदार आणि पंचायत समिती कार्यालयाच्या सूचना फलकांवर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. राज्य शासन अथवा प्राधिकृत अधिकारी यांच्याकडून या प्रारूप रचनेवर 14 जुलैनंतर विचार करण्यात येणार आहे. या संदर्भात कोणालाही हरकत अथवा सूचना असल्यास ती लेखी स्वरूपात कारणांसह संबंधित तहसीलदारांकडे 21 जुलैपर्यंत सादर करावी. त्यानंतर प्राप्त होणाऱ्या हरकती किंवा सूचना विचारात घेतल्या जाणार नाहीत, असे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी कळवले आहे.